भारत सरकारच्या NHPC नवरत्न प्रकल्पाचे स्वतंत्र संचालक डॉक्टर उदय निरगुडकर यांचा एसबीजीआयचे अध्यक्ष संजयजी भोकरे यांच्या हस्ते सत्कार. भारत सरकारच्या NHPC नवरत्न प्रकल्पाचं स्वतंत्र संचालक, ज्येष्ठ संपादक डॉक्टर उदय निरगुडकर यांचा संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचे राज्य संघटक संजयजी वस्ताद भोकरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी उपाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे, संस्थेचे प्राचार्य, प्राध्यापक, पत्रकार उपस्थित होते. लोकशाही आणि विकास यातील शिक्षण हा दुवा आहे आणि ज्या देशात गुणवत्ता प्रदान शिक्षण दिलं जातं ते देश आज प्रगतीपथावर आहे, असं मत डॉक्टर उदय निरगुडकर यांनी व्यक्त केले. शाळा आणि कॉलेजमध्ये माणसाचं पीक निर्माण केलं जातं, त्यामुळं शिक्षक ज्या पद्धतीनं शिक्षण आणि शिस्त विद्यार्थ्यांना देतात त्यावर तसे संस्कार विद्यार्थी घडत असतात. भारतावर अनेक वेळा हल्ले झाले, मात्र ज्यावेळी इंग्रजांनी आपल्या शिक्षण व्यवस्था आणि व्यापार व्यवस्था उद्ध्वस्त केली त्यावेळी भारत गुलाम झाला. 17व्या शतकात जागतिक व्यापारात भारताचा 27% वाटा होता, पण त्यानंतर ती 4 टक्क्यावर आली, असं सांगून डॉक्टर उदय निरगुडकर पुढे म्हणाले, पूर्वी इंग्रजांनी भारताला मागे ओढलं होतं, मात्र देश स्वतंत्र झाल्यानंतर भारतात सत्तेवर बसलेल्या शासनकर्त्यांच्या चुकीच्या धोरणामुळे सुद्धा भारत विकसित देश होण्यात मोठे अडथळे निर्माण झाले. मागील 10 वर्षात देश मोठ्या प्रमाणावर प्रगती करत आहे. भौतिक विकासाबरोबरच शिक्षण, उद्योग, व्यापार अशा अनेक क्षेत्रात भारताची प्रगती होती आहे, असंही डॉक्टर उदय निरगुडकर यांनी सांगितलंय. यावेळी माजी नगरसेवक मोहम्मद मणेर, ज्येष्ठ पत्रकार दिगंबर शिंदे, रवींद्र कांबळे, राजेंद्र कांबळे, इम्तियाज शेख, अरुण लोंढे, उदय रावळ, आदी माने, सुशांत घोरपडे, मल्हारी ओमासे, गीतांजली पाटील, मयुरी निकम, संदेश लगाडे हे उपस्थित होते.